आता मंसर शहरामध्ये बस स्थानकाच्या समोर रस्त्यावरती आम्ही आहोत या तरुणाचा थोडक्यात जीव वाचलेला असं म्हणायला काय हरकत नाही कारण गाड्याला त्याच्याही संपूर्णपणे दोन्ही बाजूनी त्या ठिकाणी कापलेला आहे आणि आजची एक तरुण आहे टाकू शकता जो तरुण आहे त्याच्या हे बोट पूर्णपणे या ठिकाणी त्याला मोठी जखम झालेली आहे हा नायलॉन चा मांजे आहे तुम्हाला मी दाखवू शकतो शूटिंग बाजूला अजूनही एक आठ ते दहा पतंग उडतायत नगरपंचायत असेल किंवा पोलीस प्रशासनाला माझी पुन्हा तळमळी कळकळीची विनंती आहे नागपूरला काल जवळपास तेवीस लाख रुपयाच्या नायलॉनच्या मांज्यावरती कारवाई केली त्याच्यावरती बुलडोजर फिरवण्यात आला मनसर शहरातील नगरपंचायतचे सर्व अधिकारी असतील किंवा पोलीस स्टेशन असेल त्यांना विनंती असणार आहे कृपया ज्या ज्या दुकानांमध्ये अशा पद्धतीचा नायलॉन मांजा विक्रीसाठी आहे त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि जे, जे पतंग उडवताना दिसत आहेत त्यांच्याकडे साधा धागा आहे की नायलॉनचा मांजा वापरला जातोय याच्यावरती देखील कठोरत कठोर कारवाई कारवाई झाली पाहिजे ही मनसर आंबेगाव तालुक्यातील पत्रकार बांधवांच्या वतीनं आपल्याला नम्रतेची विनंती आहे